नमस्कार मैत्रिणींनो, गुरुपौर्णिमा आता दोन दिवसावर आली आहे. असं तर आपण नेहमीच गुरूंचे नामस्मरण करत असतो, पण खास गुरुपौर्णिमेनिमित्त हे भजन. खरे बघायला गेले तर गुरु या शब्दाचा अर्थ गु म्हणजे अंधकार आणि रू म्हणजे प्रकाश. अंधकारातून प्रकाशाकडे नेणारे असे गुरु. तर गुरुचे भजन आपल्याला हे म्हणायलाच पाहिजे आणि गुरुचे सतत नामस्मरण हे करायलाच पाहिजे. चला तर मग ऐकूया गुरुचे नामस्मरण. स्मरा गुरुला, स्मरा गुरुला, निशिदिनी मनी हो स्मरा गुरुला. स्मरा गुरुला, स्मरा गुरुला, निशिदिनी मनी हो स्मरा गुरुला. प्रपंच डोई जीवन नौका, नौकेत आपुला चुकेल धोका. प्रपंच डोई जीवन नौका, नौकेत आपुला चुकेल धोका. म्हणून नमू आज गुरुपदाला, निशिदिनी मनी हो स्मरा गुरुला. म्हणून नमू आज गुरुपदाला, निशिदिनी मनी हो स्मरा गुरुला. स्मरा गुरुला, स्मरा गुरुला, निशिदिनी मनी हो स्मरा गुरुला. षडरिपू मला गांजती फार, मायेने केला जीव बेजार. षडरिपू मला गांजती फार, मायेने केला जीव बेजार. काळ येओनी उभा ठाकला, काळ येओनी उभा ठाकला, निशिदिनी मनी हो स्मरा गुरुला. स्मरा गुरुला, स्मरा गुरुला, निशिदिनी मनी हो स्मरा गुरुला. प्रेमळतेची सुंदर मूर्ती, त्रैलोकी गाजे तयाची कीर्ती. प्रेमळतेची सुंदर मूर्ती, त्रैलोकी गाजे तयाची कीर्ती. निरंजनाच्या ज्योतिरूपाला, निरंजनाच्या ज्योतिरूपाला, निशिदिनी मनी हो स्मरा गुरुला. स्मरा गुरुला, स्मरा गुरुला, स्मरा गुरुला, स्मरा गुरुला, निशिदिनी मनी हो स्मरा गुरुला.
निशिदिनी मनी हो स्मरा गुरुला. भजन आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.